पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, नेघे माझी वाचा तुटी महालाभ मुखासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संतांची या भाव, तुका म्हणे पाप जाची संतांची या जपे. रामकृष्ण हरिमाऊली. पंढरपूरची वारी करताना हरिनामसह कीर्तन करत असताना भगवत भक्त हे भक्तनाम संकीर्तन देखील करत असतात. या भक्तनाम संकीर्तनाचा महिमा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वराह पुराणामध्ये भक्त सांगतात, मदवंदनात शतगुणम मदभक्तस्य तु वदनम, मदकीर्तनात शतगुणम मदभक्तस्य तु कीर्तनम. माझ्या पाया पडण्यापेक्षा माझ्या भक्तांच्या पाया पडल्याने 100 पटीने फळ अधिक होईल. माझ्या कीर्तनापेक्षा माझ्या भक्ताच्या नावाने संकीर्तन केल्याने 100 पट अधिक फळ प्राप्त होईल. म्हणून भगवंतांच्या चरणाचा आश्रय घेतल्याने भक्ती मिळेल की नाही सांगता येत नाही, परंतु भगवत भक्तांच्या चरणाचा आश्रय घेतल्यानंतर भगवत भक्ती ही नक्कीच प्राप्त होते. म्हणून ज्ञानोबा माऊली तुकाराम हा गजर करत वारकरी पायी चालतात, संतांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतात. एकदा पंढरपूरमध्ये तुकाराम महाराजांचा सदेह वैकुंठ गमनानंतर पुजारी भगवान पांडुरंगाला झोपवून निघाले आणि त्यानंतर दरवाजे बंद करत असताना पुजाराला ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम या भक्तनाम संकीर्तनाचा आवाज ऐकू येऊ लागला. भगवान पंढरीनाथ स्वतः टाळ घेऊन व रुक्मिणी माता चिपळ्या घेऊन ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम या भक्तनाम संकीर्तनाचा जप करत होते. बराच वेळ हा आवाज कुठून येत आहे हे पुजाऱ्याला समजत नव्हतं. पंढरीनाथ रुक्मिणी मातेला म्हणाले, या भक्तांचे माझ्यावर फार मोठे ऋण आहे. रात्रंदिवस हरिनामाचा जप करत माझ्यावरती निस्वार्थ प्रेम करत असतात आणि निस्वार्थ प्रेम करून या भक्तांनी मला ऋणी केले आहे. यांच्या नावाचे कीर्तन मलाच खूप आवडते. या प्रकारे ते रुक्मिणी मातेला सांगत होते. तेव्हा मंदिरातील पुजारी हे सर्व ऐकत होता आणि तो म्हणाला की सर्व भक्तांचा भार वाहणारे पंढरीनाथा, कृपया तुम्ही झोपा. दिवसभर तुम्ही भक्तांचा भार वाहता, तुम्ही थकून गेला असाल. आता तुमच्या प्रसन्नतेसाठी ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम हा गजर आम्ही करू. ज्ञानोबा तुकाराम या संकीर्तनामागे अनेक संतश्रेष्ठ अनेक कारणे सांगतात. 12व्या शतकात माऊली आले तर 16व्या शतकात संत तुकाराम आले. महाराष्ट्रातील सर्व संत परंपरा नामदेव, जनाबाई, मुक्ताबाई, निवृत्ती, सोपान, रमाबाई, सखुबाई, भानुदास, एकनाथ, दामाजी, चोखोबा, गोरोबा, सावतामाळी, सेना, रामदास स्वामी, तुकाराम महाराज हे सगळे संत याच काळात आले. आणि ज्या प्रकारे जर आपण माळेचे दोन टोक पकडले तर संपूर्ण माळ आपल्या हातात येते, तसेच संत ज्ञानेश्वर हे माळेचे पहिले टोक आणि संत तुकाराम हे माळेचे दुसरे टोक. म्हणून ज्ञानोबा पहिले आणि शेवटचे तुकाराम हे नाव घेतल्यानंतर महाराष्ट्रातील सर्व संतांची नावे आपल्या मुखात येतात, म्हणून सगळ्या संतांची आठवण होते. तसेच काही भक्त असे देखील सांगतात, संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभा राहिले देवालया, नामा त्याचा चाकर तेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झाले कळस भजन करा सावकाश. म्हणजे ज्यावेळेस आपण पायाचे आणि कळसाचे स्मरण करतो त्यावेळी संपूर्ण मंदिर आपल्या नजरेसमोर येते. म्हणून म्हणजेच आपण जर पाया म्हणजे माऊली आणि कळस म्हणजे तुकोबा यांचे जर आठवण केली तर आध्यात्मिकदृष्ट्या आपल्याला विठ्ठलाच्या मंदिराचे दर्शन होते. भक्तनाम संकीर्तन परंपरा ही महाराष्ट्रापुरतीच मर्यादित नाही आहे. चारही वैष्णव संप्रदायामध्ये आपणास याचा प्रत्यय होतो. परंतु संतांच्या चरणी खरी कृतज्ञता हे त्यांचे नाव घेऊन होणार नाही, तर यासाठी आपल्याला त्यांनी सांगितलेला जो आदेश आहे त्याचे पालन केले पाहिजे. आणि आपल्याला संतांनी सांगितल्या हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, म्हणून नियमितपणे जर आपण हरिनामाचा जप केला तर आपण संतांप्रती कृतज्ञता व्यक्त करू शकतो. म्हणून आपण रोज हरिनामाचा जप केला पाहिजे. रामकृष्ण हरिमाऊली. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.